वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा व आशीर्वाद दिव्यांशी. हॅपी बर्थडे टु यू. तू गुणवती होई, तू बुद्धिमती होई, तू आयुष्मती होई, तुझ्या वाढदिनी आजी शुभाशिष दे. तुझ्या वाढदिनी आजी शुभाशिष दे. दिवच्या वाढदिवशी तिच्यावरच्या दोन कविता वाचायला मला आवडेल. दिव म्हणजे माझी नात. दिव छोटी होती तेव्हाची कविता, ही चिमणी चिवचिवते. ही चिमणी चिवचिवते, घरभर फिरते, भिरभिरते, सारे घर चैतन्याने भरते. ती येते जाते, मुक्तपणे वावरते, कुणी अडविता ती मुळी न जुमानते. प्रेम भरे बघते, हसते, खुदखुदते, गाते, मी नकळत फसते. ती करिता खोड्या मी बडबडते, ती डोळ्यातून अशी बघते, आर्जवते. मी क्षणात विसरुनी राग तिला पोटाशी धरते. मी क्षणात विसरुनी राग तिला पोटाशी धरते. दुसरी कविता आहे दुवा. ती सगळ्यांमधला दुवा आहे, ती निरागस प्रेम आहे. छोटंसं नाटुकलं आहे, भलतंच धिटुकलं आहे. ती जणू नर्तन आहे, चैतन्याचं आवर्तन आहे. तिचं हसणं गोड आहे, तिचं दिसणं सुरेख आहे. ती जिव्हाळा आहे, ती सगळ्यांचा गारवा आहे आणि उभंही आहे. ती दुधावरची साय आहे, तरी सगळ्यांची माय आहे. ती खूप छान आहे, ती खूप छान आहे, अशी आमची नात आहे. सगळ्या लहान मुलांसारखी हसणारी, रुसणारी, लाडूबाई, बाहेरचं कुणी आलं तर बुजणारी अशी दिव घरच्या सगळ्यांना कधी भंडावूनही सोडते, पण तरीही आवडणारी, आनंद देणारी आहे. हे चैतन्याचं झाड असंच बहरू दे, असंच मोठं होऊ दे. दिव, तुला निरामय दीर्घायुष्यासाठी पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा. Happy birthday.